रात्र पंधरावी रघुपती राघव राजाराम लहानपणी मी देवाची फार भक्ती करीत असे निरनिराळ्या पोत्या वाचून भक्तीचे बीज हृदयात पेरले गेले होते व ते हळूहळू वाढत होते शाळेतील मुले माझ्या घरी जमत व मी त्यांना साधू संतांच्या गोष्टी सांगायचो मी घरी एक लहानसे खेळातले देऊळ केले होते लहानसे मखर केले होते त्याला बेगड वगैरे लावून ते सजवले होते सुंदर शाळीग्राम या देवळात मी ठेवला होता तो शाळीग्राम फार तेजस्वी दिसत असे रविवार आला म्हणजे माझे मित्र व मी पुष्कळ भजने करत असो कधी कधी आम्ही कथाकीर्तनही करत असो आमच्याजवळ मृदंग वगैरे वाद्य थोडीच होती घरातील रिकामा डाबा घेऊन आम्ही तोच जोरजोराने वाजवित असो व वा भजन म्हणत असो आमच्या भजनाने सारी आळी दुमधुमन जाई आम्ही त्यावेळेस फार मोठे नव्हतो मराठी पाचवीत मी होतो वय अकरा वर्षाचे होते परंतु भक्तिभावाने आजपेक्षाही त्यावेळेस मी मोठा होतो त्यावेळेस न शंका ना संशय गोड श्रद्धाळू भावमय भक्ती निर्जळी एकादशी करावयाचा परमेश्वराचा जप करावयाचा स्नान कार्तिक स्नान माघ स्नान वैशाख स्नान वगैरे करावयाचा सारामृत या पोती स्नानाचे महत्व आहे स्नान करून शेंडी उजव्या बाजूने पिळली तर अमृत होते असे त्या पोतीत एके ठिकाणी लिहिले आहे एका राजपुत्राला कोणी ब्राह्मणाने ती शेंडी त्याच्या तोंडात पिळून उठवले अशी कथा दिली आहे मला ते खरे वाटते आमच्या गावात कोणीतरी मेले होते मी आईला विचारले मी पहाटे आंघोळ करून उजव्या बाजूने शेंडी त्याच्या तोंडात पिळीन मग तो उठेल नाही का आई आई हसली व म्हणाली वेळा आहेस तू त्यावेळेची ती भोळी श्रद्धा चांगली की आजचा संशय चांगला मला काही सांगता येत नाही परंतु जाऊ द्या मी गोष्ट सांगणार आहे ती निराळेच चातुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराण होत असे कोणीतरी शास्त्री येत व चार महिने आमच्या गावात मुक्काम करीत सायंकाळी चार साडेचारच्या सुमारास पोती सुरू होत असत गणपतीचे देऊळ आमच्या घरापासून फार लांब नव्हते त्यावेळेस आजोच्या घरी आम्ही राहत होतो देवळातील पुराण जर मोठ्याने सांगितले तर समोरच्या आमच्या घरी ते ऐकू येत असे पुराणाला दहा पाच पुरुष व दहावीस बायका बसत असत त्या दिवशी रविवार होता देवळात पुराण चालू होते आई पुराणास गेली होती ती पुराणाला फार वेळ बसत नसे थोडा वेळ बसून देवदर्शन घेऊन ती परत येत असे घरात कोणी नव्हते आम्ही मुले जमलो होतो भजन करण्याचे ठरवले घराते रिकामे डबेळ आणले टाळ घेतले व भजन सुरू केले आम्ही नाचू लागलो गाऊ लागलो तो डब्यांचा कर्कशचा आवाज आम्हाला गोड वाटला लहानपणी सर्वच आवाजात संगीत वाटते मुलांना डबा भडवण्यात आनंद वाटतो परंतु मोठ्या माणसांना ती कटकट होते श्रीराम जय राम जय जय राम असा घोष दुमदुमून गेला आम्ही मत्त झालो होतो प्रभू सवे लढू आम्ही कुस्ती प्रेमाची चढली मजमस्ती रे प्रेमाची चढली मजमस्ती आमच्या कोलाहलाने देवळातील पुराणास अडथळा आला शास्त्रीभुवाचे पुराण कोणाला ऐकू जाईना काय शिंची कार्टी असे कोणी म्हणू लागले हा सगळा आता श्यामचा चावटपणा आहे येथे पुराण चालले नये का पण आपल्या घरातील माणसांना कसे आवडते हे त्यांनी बंधन नको का करायला अहो पुराण हल्लीडोबस करून ठेवतात अशी भाषणी देवळात होऊ लागली आमचे भजन जोरात चालूच होते आम्ही आजूबाजूचे जग विसरून गेलो होतो देवळातील मंडळींनी गुरुवाला बोलवले व त्याला ते म्हणाले जा रे त्या श्यामच्या घरी व म्हणावे आरडाओरडा बंद करा येथे पुराण चालले आहे परंतु तो निघण्यापूर्वी माझी आई देवळातून परतली होती मंडळींचे शब्द ऐकून तिला वाईट वाटले होते ती वेगाने घरी येत होती आम्ही सारे घर डोक्यावर घेतले होते आई आल्याचे आम्हाला भानदेखील नव्हते ते उभी राहिले तरी आम्ही नाचतच होतो शेवटी आई रागाने म्हणाली श्याम तिच्या आवाजात क्रोध होता मी चपापलो भजन थांबले टाळ व डब्यांचे मृदंग मुके झाले आई रागवली होती काय झाली आई मी विचारले तुला लाज नाही रे वाटत हा धुडगुस घालायला आई रागाने बोलली आई हा काय धुडगुस आम्ही आमच्या देवासमोर भजन करीत आहोत तू ना हा शाळीग्राम मला दिलास मग कसा दिसतो आहे छत्रीच्या पांढऱ्या बोंडाचा आम्ही त्याला मुकुट घातला आहे तू रागावलीस होय मी प्रेमाने पदर धरून विचारले इतक्या देवळातील भुकू भिकुगुरव आला व म्हणाला श्याम देवळात पुराण चालले आहे तुमचा धांगडधिंगा बंद करा पुराण कोणाला ऐकू येत नाही तुमच्या या ओरडण्याने आम्ही नाही बंद करणार जा त्यांचे पुराण चालले आहे तर आमचे भजन चालले आहे माझा एक मित्र म्हणाला अरे श्याम जरा हळू भजन करा हे डबे कशाला वाजवायला हवेत आणि ह्या झांजा मोठ्याने ओरडले म्हणजेच देव मिळतो असे नाही आपल्यामुळे जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर ते कसले भजन आई शांतपणे म्हणाली सुद्धा टाळ वाजवीत व भजन करीत मी म्हटले परंतु मुद्दाम दुसऱ्याला त्रास देण्यासाठी नसत ते इतरांना त्रास झाला असता तर त्यांनी भजने थांबवली असती श्याम तुला देवाचे नाव प्रिय आहे का हा वाजवणे प्रिय आहे आईने विचारले वाजवले म्हणजे आई रंग चढतो नुसते नाव कंटाळा आणेल मी म्हणालो हळूहळू टाळे वाजवा तालधरा म्हणजे झाले मुद्दाम आडून बसू नये वाजवणे ही महत्त्वाची गोष्ट नाही तुम्हाला देवाच्या नावापेक्षा आरडाओरडावं वाजवू नये हेच आवडते श्याम ज्या पूजेमुळे उगीच उगीचच्या उगीच, उगीच दुसऱ्याला त्रास होत होतो ती कसली रे पूजा माझी पूजा दुसऱ्याच्या पूजेच्या आड येऊ नये माझी प्रार्थना दुसऱ्याच्या प्रार्थनेच्या आड येऊ नये तुम्ही हळूहळू भजन केलेत तर तुमचेही काम होईल व देवळात पुराण पण नीट चालेल भिकू जा तू हे नाही हो गलका करणार असे म्हणून आई निघून गेली व भिकू पण गेला आम्हा मुलात वादविवाद सुरू झाला मोठे आले ढुड्डाचार्य आम्हाला बंद करायला त्यांच्या पुराणापेक्षा आमचे भजन देवाला जास्त आवडेल पुराण ऐकतात व पुराण संपताच त्याच जागी गावाच्या कुटाळत्या करीत बसतास वगैरे आम्ही बोलू लागलो परंतु काय करायचं आहे ते ठरेना शेवटी मी म्हटले आपली चूक झाली आपण हळूहळू भजन म्हणू नुसत्या टाळ्या वाजवूया मोठ्याने वाजवण्यात काय आहे श्याम तू भित्र आहेस आपल्याला नाही हे आवडत बाप म्हणाला यात भित्रेपणा कोठे आहे विचाराप्रमाणे वागणे हे भूषण आहे अविचाराने वागण्यात का पराक्रम आहे मी विचारले माझ्यावर उसून माझे मित्र निघून गेले त्यांना रामा रामनामापेक्षा डबे बडवणे प्रिय होते मी एकटाच राहिलो मी भित्रा होतो का मला काही समजेना मी रडत देवासमोर रघुपती राघव राजाराम करीत बसलो लहानपणी माझे मित्र मला त्या दिवशी सोडून गेले त्याचप्रमाणे आजही मोठेपणी मला मित्र सोडून जातील व मी एकटाच राहीन लहानपणाप्रमा लहानपणाप्रमाणेच आजही रडत राम राम म्हणत बसेन रवींद्रनाथ टागोरांनी म्हटले आहे तुला एकटेच जावे लागेल जा तू आपला कंदील घेऊन जा लोकांच्या टीकेचा झंजावा सुटेल व तुझ्या हातातील दिवा विझेल परंतु तो पुन्हा व पु पुढे पाऊल टाक तुला एकट्यानेच जावे लागेल